स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतात सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या कोरडो कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे. सुरुवातीला एक पाणी दिलं होतं, नंतर पाणी इथं नाही, म्हणजेच जो आपला घरचा बोर होता तो संपूर्ण आटलेला आहे, म्हणजेच पाणी संपलेलं आहे. आणि त्यानंतर इथं वेचणी चालू आहे मार्च महिन्यामध्ये. अं, कदाचित यानंतर एक शेवटची वेचणी होईल. आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत अं, जे लाईव्ह इथं आज बघण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे अं, कुठून आले आपण?
धारूर तालुका, बीड जिल्हा.
बीड. बीड जिल्ह्यामधून अं, शेतकरी हा, आणि तेवढं लांबून म्हणजेच किन- किती किलोमीटर येईल?
धारूर तालुका, गाव मोखे.
तीनशे किलोमीटर आहे.
तीनशे किलोमीटरहून बाईकनं मोटरसायकलनं आलेले आहेत. म्हणजे ही एक खरी जिद्द आहे. आणि अं, एवढ्या लांबून मोटरसायकलनं येणं अं, या मागचा सुद्धा खूप मोठा दृष्टिकोन असतो. त्यांनी सुद्धा क- पहिल्यांदा करून बघितलेलं आहे आणि पहिल्यांदा कुणालाही या पद्धतीवर किंवा एवढ्या उत्पादनावर अं, जे आहे विश्वास येत नाही. आणि जेव्हा आपण करून बघतो अर्धा एकर एकरभर, त्यानंतर आपल्याला समजते का खरंच या पद्धतीने कपाशी या पिकाची किंवा इथल- इतर कुठल्याही पिकाचे विक्रमी उत्पादन आपण पारंपरिक पद्धतीपेक्षा घेऊ शकतो. अं, भाऊ, आपलं नाव काय?
माऊली मुंजाभाऊ सोळंके, राहणार मोखेड, तालुका धारूर, जिल्हा बीड.
सोळंके. ठीक आहे. तर अं, आज इथं आल्यानंतर आपल्याला काय वाटलं?
इथं आल्याच्या नंतर सर आम्ही हे कापसाचं बघितलं, फांद्या, फळफांद्या, उंची, हाईट आणि ही या मार्च महिन्यात सुद्धा ह्या कापसाची ही अवस्था आहे.
हा हा. हा, हे आता मोडले शेंडे, शेंडे मोडले, याची हाईट सात आठ फुटापर्यंत.
वेचणी चालू, शेंडे मोडलेले, त्याचे ते बोंडाचे हे मोकळे झालेले हे ते सगळं पाहिलं. खूप व्यवस्थित नियोजन आणि खूप छान वाटलं हे कापसाचा प्लॉट बघून.
बरोबर. तर तुम्ही पैकी अं, तुमच्या दोघांपैकी कोणी केलं या पद्धतीने?
ते
मी केलेलं सर.
त्यांच्याकडे माईक. नाव काय?
मी धनराज उत्तमराव सोळंके, राहणार मोहखेड, तालुका धारूर, जिल्हा बीड.
हा, ठीक आहे. तर तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब कपाशी या पिकामध्ये या वर्षी केला का मागच्या वर्षी केला?
हे हे चालू रनिंग मध्येच केलं ना, चालू वर्षामध्ये.
चालू चालू वर्षीमध्ये. आणि याची माहिती तुम्ही
याची माहिती सर मी युट्यूब प्रमाणे तुमच्या जे युट्यूब आहे त्याच्यावर बघून
ठीक. तर तुम्ही या पद्धतीने किती टक्के फॉलो केलं?
ह्याच्या सगळ्या टक्क्यामध्ये सर मी पन्नास टक्केपर्यंत फॉलो केले, पन्नास टक्केपर्यंत.
पन्नास टक्क्यापर्यंत फॉलो केलं. तर असे पण समजलेले आहे का तुम्हाला या पद्धतीमध्ये म्हणजेच कपाशी यावर्षी विक्रमी घेतल्यामुळं अं, तुम्हाला पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. तर तुम्हाला कुठं पुरस्कार मिळाला?
डिगुळ आंबा, अंबाजोगाई.
असं का? आणि म्हणजे त्याचं कारण काय पुरस्कार मिळण्यात?
कारण काय सर, तर आमच्या इकडं कपाशी खूप प्रमाणात घेतात, पण एकरीचं जर उत आज उतारा काढला आम्ही तर एक चार ते पाच क्विंटलच्या पुढे कोणालाच उतार जात नाही.
हा हा हा
पण हे अमृत पॅटर्न हे आपण वापरल्यामुळं आज माझं म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच विक्रमी उत्पन्न म्हणून पंचवीस क्विंटल कापूस काढल्यामुळं माझं गौरव पुरस्कार पुरस्कार भेटला.
हा हा सत्कार झाला, म्हणजे पुरस्कार भेटला तुम्हाला. म्हणजे एकरी तुम्ही पंचवीस क्विंटल कापूस घेतला.
पंचवीस क्विंटल घेतला
आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे शक्य नाही वाटत, बरेच लोक या पद्धतीने करते किंवा भारी जमिनीमध्ये बोंडसड जास्त येते, तुम्हाला आता माहिती आहे समजा. तुमच्या शेतामध्ये बोंडसड नाही आली का?
सर. बोंड सडीचं काय एवढं प्रमाण नाही सर, पण ते म्हणजे अंतर हे ठेवल्यामुळं माझं ह्या वेळेस बोंड सडीला बी जास्त हे झालं नाही.
हा हा म्हणजे अंतर जास्त आहे, सूर्यप्रकाश जास्त भेटते आणि त्यामुळे बोंडसड हे या पद्धतीमध्ये कमी येते.
सूर्य हा कमी येते. हा
येते काळ्या जमिनीमध्ये शंभर टक्के येते, पण या पारंपरिक पेक्षा कमी येते समजा.
कमी येते. हा सर.
हा महत्वाचा विषय आहे. आता वेचणी चालू आहे तुमच्या समोर, याच्यानंतर एक कदाचित वेचणी होईल, म्हणजे ती शेवटची वेचणी आहे.
हो सर.
आणि हा जर प्लॉट ओलिताचा असता तर हा कमीत कमी अठ्ठावीस मे पर्यंत राहिला असता.
हो सर.
हम्म.
पण आज सर खरंच म्हणजे आतापर्यंत ब- आमच्या इकडे तर सर आता पराठ्या एक दोन महिन्याखालीच निघून गेल्या, कारण इथपर्यंत कापूस राहत नाही.
हा हा
आणि आज जर बघितलं तरी आपल्याला ह्या कापसाची हाईट आणि कपाशी बघितली तरी पहिल्या वेचणी असल्यावानीच वाटायला लागलं, कारण किती माल आहे त्याला पाहणं.
भरपूर आहे. आणि हाच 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 कॉन्सेप्ट जे आहे शेतकऱ्यांना आपल्याला समजावून सांगणं गरजेचं आहे.
आणि
जसं तुम्ही आता तुमच्या भागामध्ये केलं, तुम्हाला बरेच सुरुवातीला हसले पण असतील शेतकरी जवळपासचे, हस- हसते तर, कारण त्यांना असं वाटतं की अंतर वेगळं दिसते, अं, आपण खतं देत नाही पहिले, लावण्याची दिशा वेगळं आहे, सर्व पारंपरिक पेक्षा उलट आहे ना.
हो सर. हो. हो. हो सर.
थोडा सुरुवातीला विरोध होते आपल्याला.
हा सर, होतं की आमचे म्हणजे शेजारीच म्हणत होते काय येडं लागलं काय तुला, म्हणले इथं चार, कारण तीन चार फुटाचं अंतर झाकत नाही म्हणले, आणि तू डायरेक्ट सहा बाय चार बाय एक करायला लागलास, हे काय वेगळंच करायला लागलास काहीतरी, हे म्हणजे काय येडं फिडं लागलं का असं लोक म्हणत होते आमचे स्वतः शेजारीच मला.
हम्म. हा हा हम्म, हम्म, हम्म. चालेल.